नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. माझ्या बॅकग्राऊंडला तुम्ही बघू शकत असाल की हा सिंहगड रोडवरचा नवीन बांधलेला ब्रिज आहे. म्हणजे अगदी सप्टेंबर महिन्यात हा ब्रिज ऑपरेशनल झाला, म्हणजे यावरून वाहतूक व्हायला सुरुवात झाली आणि तेव्हापासून हा ब्रिज आता कार्यरत आहे. म्हणजे जवळपास एकशे अठरा कोटी रुपयांचा खर्च करून हा ब्रिज बांधला गेलाय. आता या ब्रिज सोबत म्हणजे कशी नियोजन शून्यता झालेली आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. आता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यानंतर आपल्या पैशाचा कसा अपव्यय होतो आणि करोडो रुपये कसे पाण्यात घातले जातात हे तुमच्या लक्षात येईल. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यानंतर तुमच्या तळपायाची आग ही मस्तकात गेल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे हा व्हिडिओ शांतपणे आणि शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी जर तुम्ही Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. तर मी तुम्हाला सांगितलं की हा ब्रिज सप्टेंबर महिन्यात बांधून पूर्ण झाला आणि त्याचं उद्घाटन झालं. आता या ब्रिजला बांधण्यासाठी एकशे अठरा कोटी रुपयांची रक्कम लागली, म्हणजे जवळपास दोन ते अडीच किलोमीटरचा हा ब्रिज आहे. आता हा ब्रिज बांधल्यानंतर सिंहगड रोडवर आधी जी वाहतूक कोंडी होत होती ती वाहतूक कोंडी आता होणार नाही असं शासनाचं म्हणणं होतं. आता जर तुम्ही बघितलं तर सिंहगड रोडवरची वाहतूक कोंडी ही तितकीशी काही कमी झालेली नाहीये. म्हणजे आधी जेवढी वाहतूक कोंडी होत होती तेवढीच वाहतूक कोंडी होते. म्हणजे फरक एवढाच पडलाय की आधी फक्त रस्त्यावर वाहतूक कोंडी होत होते, आता रस्त्यावर आणि ब्रिजवर दोन्हीकडेही वाहतूक कोंडी होते. म्हणजे अजून थोड्या वेळानंतर म्हणजे सहा सात वाजता इथं प्रचंड वाहतूक कोंडी तुम्हाला पाहायला मिळेल. मी तेवढा वेळ जर थांबलो तर तुम्हाला त्याचे व्हिज्युअल सुद्धा ऍड करत राहील काही. तर आता एकशे अठरा कोटींचा हा खर्च झाल्यानंतर आणि हा ब्रिज बांधून पूर्ण झाल्यानंतर आता महामेट्रोनं मेट्रोचं काम या ब्रिजवरनं काढलंय. म्हणजे इथून या खडकवासला रोडनं खडकवासल्यापर्यंत मेट्रो नेली जाणार आहे. आता तुम्हाला सांगतो की मेट्रो ही या ब्रिजच्या वरच्या टप्प्यावरून नेली जाणार आहे, म्हणजे याच्या वर मेट्रो असणार आहे. त्यामुळं जे मेट्रोचे खांब असणार आहेत ते या ब्रिजच्या मधोमध येणार आहेत आणि या संपूर्ण मार्गावर एकशे पाच खांब असतील असं सांगितलं जात आहे आणि त्यातले सहासष्ट खांब हे या ब्रिजच्या मधोमध येत आहेत. त्यामुळं नव्या नवरीसारखा सजलेला हा नवा ब्रिज सहासष्ट ठिकाणी तोडावा लागणार आहे आणि सहासष्ट ठिकाणी तोडून या ब्रिजवर मेट्रोचे खांब उभारले जाणार आहेत. आणि या सगळ्या पाडकामाला किंवा डागडुजीला सव्वीस कोटी रुपयांचा खर्च येणार आहे असं सांगितलं जात आहे. म्हणजे विचार करा, चार महिन्यापूर्वी ब्रिज ऑपरेशनल झाला, म्हणजे त्यावरून वाहतूक सुरू झाली, मग त्यावेळेसच मेट्रोचं काम होणारे किंवा ती मेट्रो काम करणारे की नाही करणारे हे ठरवायला पाहिजे होतं. त्या त्या दोन्ही डिपार्टमेंटनी एकमेकांशी बोलायला पाहिजे होतं. पण महापालिकेचा आणि मेट्रोचा संवाद हा त्यावेळी नीटपणे झाला नाही आणि त्याचं नियोजन नीटपणे न झाल्यामुळं आता सहासष्ट ठिकाणी हा नवा कोरा ब्रिज तोडण्याची नामुष्की आलेली आहे. आता मी काही माध्यमांवर बघितलं तर महापालिकेचं असं म्हणणं होतं की त्यांनी मेट्रोला अशी विचारणा केली होती की तुमचा काही या मार्गावर मेट्रो बनवण्याचा प्रस्ताव आहे का, तर मेट्रोनं त्यांना परवानगी मिळत नाही असं सांगितलं होतं आणि त्यानंतर हा ब्रिज बांधला गेला होता. म्हणजे महापालिकेचं असं म्हणणं आहे की आता आमची काही चूक नाही, पण विचार करा, हा खडकवासल्यासारखा भाग किंवा हा सिंहगड रोडचा भाग आहे, बाजूला Kothrud आहे किंवा हायवेच्या हायवेच्या पलीकडेही आता मोठ्या प्रमाणावर वसाहती गेलेली आहे. त्यामुळं pune हे अतिशय वेगानं विस्तारत आहे आणि एवढ्या वेगानं विस्तारणार आहे या शहरात पुढच्या काही काळामध्ये या भागामध्ये मेट्रो बांधावी लागल. हे साधी कॉमन सेन्स महापालिकेला असायला पाहिजे होती. तेवढी कॉमन सेन्स आणि तेवढा पुढचा विचार मेट्रोनं आणि महापालिकेनं केलेला दिसत नाहीये. आणि या नियोजनकर्त्यांनी, या धोरणकर्त्यांनी हा नीटपणे विचार केला नाहीये, दूरदृष्टी दाखवली नाहीये. त्यामुळं सामान्य जनतेच्या म्हणजे सामान्य पुणेकरांच्या खिशातले सव्वीस कोटी रुपये हे आता या ब्रिजच्या तोडकामासाठी पाण्यात जाणार आहेत. म्हणजे अगदी माणूस मेल्यानंतर जे कफन येतं किंवा मैताचं सामान येतं त्यावर सुद्धा आपण जीएसटी भरतो. म्हणजे माणूस मेल्यानंतर सुद्धा जीएसटी मधून आपली सुटका होत नाहीये. म्हणजे मैताच्या कापडामधून जो जीएसटी मिळवलाय त्या जीएसटी मधून कमावलेले पैसे असे कशा प्रकारे व्यर्थ वाया घालवले जात आहेत हे तुम्हाला या निमित्तानं समजेल. आता विचार करा, म्हणजे मुंबईचं जे सी एस टी स्टेशन आहे, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स आहे, हे इंग्रजांनी बांधलं आणि ते इंग्रजांच्या काळापासून आजपर्यंत ऑपरेशनल आहे. आणि म्हणजे इंग्रजांच्या काळात ज्यावेळी ते टर्मिनल बांधलं गेलं त्यावेळी भारताची लोकसंख्या, मुंबईची लोकसंख्या आणि आजची लोकसंख्या या जमीन आसमानचा फरक आहे. पण तरीही C S M T station म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स हे आपल्याला आजही पुरं पडतं किंवा त्याच्यावर अजून काही इन्व्हेस्टमेंट करण्याची गरज पडत नाही. पण अगदी चार महिन्यापूर्वी बांधलेला हा ब्रिज आता तोडण्याची वेळ येते. आता विचार करा, सी एस एम टी बांधणाऱ्या इंग्रजांची दूरदृष्टी कुठं आणि आपल्या आजच्या राज्यकर्त्यांची दीड दिवसाची दूरदृष्टी कुठं. म्हणजे इंग्रजांनी शंभर वर्षांचा विचार केला आणि आपल्या राज्यकर्त्यांना सहा महिन्यांचा सुद्धा विचार करता आला नाही. हे आपल्या राज्यकर्त्यांचं करंटेपण आहे. आणि या राज्यकर्त्यांमध्ये एवढा उद्दामपणा किंवा वारेमाप खर्च करण्याची वृत्ती का आली तुम्हाला माहिती आहे? कारण तुम्ही मतदान करताना त्यांना या गोष्टीबद्दलचा जाब विचारत नाही की आम्ही कर रूपी भरलेले पैसे तुम्ही नेमके कुठं खर्च करता, कशा पद्धतीने खर्च करता, त्यात किती भ्रष्टाचार करता, त्याचं नियोजन कसं करता, या गोष्टीवर आपण मतं देतच नाही. आपण मतं कशावर देतो? कोणी जय श्रीराम म्हणलं की आपण त्याच्या मागे पळतो, कोणी नारे तकबीर अल्लाह अकबर म्हणलं की आपण त्याच्या मागे पळतो. पण आपण नागरिक म्हणून आपल्या नागरी सुविधांच्या बाजूनं कधी उभे राहणार आहेत हा प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजे. जुनी एक म्हण होती की यथा राजा तथा प्रजा, म्हणजे जसा राजा असतो तशी प्रजा असते. पण लोकशाहीत ती म्हण आता वेगळी झालेली आहे. ती म्हण कशी झालेली आहे, जसा जशी प्रजा असते तसा राजा निवडून जातो. कारण की राजा हा आपल्यातूनच निवडून देण्याची पद्धत आपण स्वीकारलेली आहे. त्यामुळं आपण जसे असू, आपण ज्या मुद्द्यांवर फोकस करू त्याच मुद्द्यावर आपले राज्यकर्ते फोकस करतील, हे तुम्ही लक्षात घ्या. त्यामुळं जोपर्यंत आपण सुधारणार नाही तोपर्यंत अशा प्रकारचे वाह्यात खर्च हे आपले राज्यकर्ते करत राहतील, हे तुम्ही लक्षात घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.